Shri Swami Samarth. आपल्या सगळ्यांचे आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर यंदा 2024मध्ये गौरी आवाहन कधी आहे, गौरी पूजन कधी आहे आणि गौरी विसर्जन कधी आहे याची माहिती आपण बघणार आहोत. त्याशिवाय आपल्याला गौरी घरामध्ये घेताना काय म्हणायचं असतं, त्याचबरोबर गौराईचं पूजन कसं करायचं आहे, नैवेद्य कोणता कोणत्या दिवशी दाखवायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला काहीच शंका उरणार नाही आणि कुठलेच प्रश्न हे राहणार नाहीत. आता बघा, गौराईचे पूजन जे आहे किंवा गौरी आवाहन जे आहे तर प्रत्येक भागाची ही वेगवेगळी पद्धत असू शकते. काही ठिकाणी मुखवटे घेतले जातात गौरीचे, तर काही ठिकाणी अशा प्रकारे कळशीतली गवर जी आहे ती पूजली जाते. प्रत्येक भागानुसार हे गौरी पूजनाचे नियम आहेत किंवा पद्धती आहेत त्या वेगवेगळ्या असू शकतात. तुमच्या भागामध्ये ज्याप्रमाणे ही पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही गौरींचे पूजन हे करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घराण्याची पद्धत कशी आहे त्यानुसार देखील गौरींच्या पूजनाचे जे पद्धत आहे ती थोडीफार वेगळी असू शकते. काही घरांमध्ये 2 गौराई घेतल्या जातात, काही घरांमध्ये एक गौराई असते, तर काही घरांमध्ये गौराईंबरोबर त्यांची मुलं असतात, म्हणजेच काय एक मुलगा एक मुलगी यांचे देखील पूजन केले जाते. ज्याप्रमाणे पूर्वापार तुमच्या घरामध्ये हे पूजन केले जाते त्याचप्रमाणे तुम्ही हे पूजन करायचे आहे. गणपतीच्या आगमनानंतर काही दिवसांनीच गौराईचं आगमन हे होत असतं. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावरती गौराईंचं आवाहन होत असतं आणि त्याचबरोबर भाद्रपदमधील ज्येष्ठ नक्षत्रावरती गौराईंचं पूजन होतं आणि मूळ नक्षत्रावरती गौराईंचं विसर्जन केलं जातं. आता ज्या दिवशी गौरी आवाहन असतं त्या दिवशी आपल्याला आपलं अंगण, आपलं संपूर्ण घर हे स्वच्छ करायचं असतं. त्याचबरोबर अंगणामध्ये आपल्याला सडा टाकून छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. आपल्या तुळशीजवळची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तुळशीसमोर देखील छान अशी रांगोळी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि या ज्या गौराईंचे मुखवटे आहेत तर एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये किंवा ताटामध्ये भरपूर गहू किंवा तांदूळ असं धान्य घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या धान्यावरती या गौराईंचे मुखवटे जे आहेत ते ठेवायचे आहेत. 2 मुखवट्यांच्या मध्ये आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे किंवा सुपारी तुम्ही गणपती बाप्पा म्हणून ठेवू शकता. जर तुमच्या घरामध्ये त्यांची लेकरे पूजण्याची पद्धत असेल, म्हणजे मुलगा मुलगी अशी पूजण्याची पद्धत असेल तर ते मुखवटे देखील तुम्ही गौराईंच्या मुखवट्यांबरोबर ठेवू शकता. जर तशी पद्धत नसेल तर तुम्ही नाही ठेवले तरी चालेल. आता तुळशीच्या शेजारी आपल्याला अशा प्रकारे या मुखवट्यांचं आधी पूजन करायचं आहे. आधी तुळशीचं पूजन करून घ्यायचं, तुळशीला हळद कुंकू वाहून घ्यायचं, अक्षता वाहून घ्यायच्या, धूपदीप ओवाळून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला जे धान्यामध्ये ठेवलेले गौराईंचे मुखवटे आहेत तर ते एका पाटावरती तिथे तुळशीजवळ ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला या धान्यावरती 3 विडे ठेवायचे आहेत पानाचे, 2 महालक्ष्म्यांचे म्हणजेच गौराईंचे, त्याचबरोबर एक जो विडा आहे तो गणपती बाप्पांचा. प्रत्येक विड्यावरती हळकुंड, खोबरं, खारीक, पूजेचा बदाम, त्याचबरोबर सुपारी हे 5 साहित्य ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे 3 विडे ठेवायचे आहेत. आता तिथे आपल्याला तुळशीच्या शेजारी जेव्हा आपण पाटावरती असे मुखवटे ठेवतो तेव्हा सवाष्णींनी, 5 सवाष्णींनी त्यांचं पूजन करून घ्यायचं आहे. हळद कुंकू त्यांना लावून घ्यायचं आहे. मुखवट्यांना आपल्याला जे अलंकार आहेत आपले तर ते घालायचे आहेत, सजवायचं आहे. त्यांच्या डोक्यावरती एक नवीन चांगला पीस किंवा कापड ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे 5 सवाष्णींनी तिथे तुळशीच्या शेजारी या महालक्ष्म्यांचं किंवा गौराईच्या मुखवट्यांचं पूजन करायचं आहे. आता त्यानंतर बघा आपल्याला एका ताटामध्ये दुसऱ्या हळद आणि कुंकवाचं पाणी करून घ्यायचं आहे आणि हळद कुंकवाच्या या पाण्याने आपल्याला लक्ष्मीची पावले काढून घ्यायची आहेत. आता असं गौराईंच्या मुखवट्यांचं पूजन केल्यानंतर एका सवाशीण स्त्रीने हातामध्ये हे मुखवटे जे आहेत, जे आपण धान्यामध्ये ठेवलेले आहेत ते उचलायचे आहेत. दुसऱ्या स्त्रीने हळद कुंकवाचं जे ताट आहे, जे आपण हळद कुंकू तयार केलेलं आहे ते घ्यायचं आहे. त्या स्त्रीने काय करायचं आहे, सवाशीण स्त्रीने हाताने आपल्या लक्ष्मीचे पावले काढायचे आहेत किंवा हाताचे जे ठसे आहेत हळद कुंकाचे ते उठवायचे आहेत आणि जिथे तुम्ही गौराई बसवणार आहात तिथपर्यंत ते पावलं जे आहेत हळद कुंकवाचे ते काढत जायचे आहेत आणि घरामध्ये येताना उंबरठ्यावरती आपल्याला धान्याचं माप ठेवायचं आहे. मग त्या मापट्यामध्ये तुम्ही तांदूळ ठेवा किंवा गहू ठेवा आणि ज्या सवाशीण महिलेने त्या गौराईंचं ताट हातामध्ये घेतलेलं आहे तिने उजव्या पायाने ते माप जे आहे ते ओलांडायचं आहे, ते धान्य जे आहे ते असं पसरलं पाहिजे. आता गौराई आत घेत असताना घंटीनाद आपल्याला करायचा आहे किंवा ताट आणि चमच्याने ताट जे आहे ते वाजवायचं आहे आणि अशा प्रकारे वाजत गाजत गौराई आपल्या घरामध्ये घेऊन यायचे आहेत.
एका सवाशीण स्त्रीने म्हणायचं, जिच्या हातामध्ये गौराई आहेत तिने म्हणायचं गौरी आल्या कशाच्या पावली. दुसऱ्या स्त्रीने म्हणायचं गौरी आल्या धनधान्याच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, गौरी आल्या भरभराटीच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, गौरी आल्या सुखसमृद्धीच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, गौरी आल्या गुराढोराच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, गौरी आल्या आरोग्याच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, गौरी आल्या सौभाग्याच्या पावली. अशा प्रकारे आपल्याला हा घंटानाद करत गौराईंना आत घ्यायचा आहे. गौराई आत घेतल्यानंतर संपूर्ण घरभर आपल्याला या गौराई ज्या आहेत त्या फिरवायच्या आहेत. तुमचं किचन असेल, हॉल असेल, बेडरूम असेल, सगळीकडे आपल्याला या गौराई ज्या आहेत त्या फिरवायच्या आहेत. आता अशा पद्धतीने सगळीकडे जेव्हा आपण घरभर गौराई ज्या आहेत त्या फिरवल्यानंतर जिथे तुम्ही गौराई बसवणार आहात तिथे एक तुम्ही छान असं पाट वगैरे ठेवायचं आहे, त्यावरती काहीतरी वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हे संपूर्ण जे ताट आहे गौराईंचं ज्या सवाशीण महिलेने घेतलेलं आहे ते तिथे ठेवायचं आहे. पुन्हा तिथे हळद कुंकू लावून दोन्हीही गौराईंची पूजा करायची आहे. त्यांना धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे, नंतर गौराईंची आरती म्हणायची आहे. आता त्यानंतर पहिला जो दिवस असतो तो म्हणजे गौराई आवाहन, म्हणजेच काय तर आपल्या घरामध्ये गौराई घेऊन येणे. तर त्या दिवशी आपल्याला गौराईंना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये तुम्ही भाकरी आणि शेपूची भाजी हा नैवेद्य करायचा आहे, वरण भात हे करायचं आहे. शेपूची भाजी नसेल तर तुम्ही कुठलीही पालेभाजी एक करू शकता. आणि अशा प्रकारे दोन्ही गौराईंना वेगवेगळा असा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि भाजी भाकरीचा घास घेऊन त्यांना तो भरवायचा आहे. अशा प्रकारे तो भाजी भाकरीचा जो नैवेद्य आहे तो संपूर्ण दिवसभर गौराई आवाहनच्या दिवशी संपूर्ण दिवसभर तिथेच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच गौरी पूजन दिवशी तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य हा करायचा आहे, गोडाधोडाचा नैवेद्य करायचा आहे आणि असा हा नैवेद्य तुम्हाला केळीच्या पानावरती गौराईंना दाखवायचा आहे. दोन गौराई असतील तर तुम्ही दोन सेपरेट ताट करायचे आहेत आणि दोघींनाही वेगवेगळा असा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तर बघा, पुन्हा एकदा सांगते, पहिल्या दिवशी गौरी आवाहन दिवशी आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य, गोडाधोडाचा नैवेद्य गौराईंना दाखवायचा आहे आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जना दिवशी बऱ्याच ठिकाणी कानवले, दूध यांचा नैवेद्य असतो किंवा बऱ्याच ठिकाणी दही धपाट्यांचा देखील नैवेद्य दाखवून त्यानंतर गौराईंचे विसर्जन केले जाते. आता बघा, जेव्हा आपण गौरी आवाहन करतो आणि गौराईंना आत घेतो त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही गौराईंना बसवणार आहात त्या ठिकाणी तुम्ही गौरी आवाहनच्या दिवशी गौरी आत घेऊन थोड्या वेळाने जर तुम्ही सजावट केली तरीही चालेल. तुमच्या सवडीने तुम्ही गौरी आवाहन दिवशी अशा प्रकारे मुखवटे आत घेऊन किंवा काही ठिकाणी कलशातली किंवा कळशीतली गौराई असते तर ते आत घेऊन तुम्ही गौरी आवाहन दिवशी गौराईंचे जे सजावट आहे ते करू शकता किंवा त्यांना ज्या साड्या नेसवल्या जातात त्या गौरी आवाहन दिवशीच तुम्ही शुभ मुहूर्तावरती त्या नेसवायच्या आहे आणि जे मुखवटे आहेत ते तुम्ही व्यवस्थित तिथे हे करून लावू शकता आणि अशा प्रकारे गौराई सजवू शकता. शक्यतो आपण जिथे गणपती बाप्पांचं पूजन करतो किंवा गणपती बाप्पांची स्थापना आपण जिथे केलेली आहे तिथेच गौराईंची स्थापना आपल्याला करायची आहे. आता बघूयात की 2024 मध्ये गौरी आवाहनचा शुभ मुहूर्त कुठला आहे, गौरी पूजनचा शुभ मुहूर्त आणि गौरी विसर्जनचा शुभ मुहूर्त कुठला आहे. 2024 मध्ये 10 सप्टेंबर 2024ला मंगळवारी आहे ज्येष्ठा गौरी आवाहन. सोमवारी 9 सप्टेंबरला अनुराधा नक्षत्र प्रारंभ होत आहे संध्याकाळी 6:04 आणि हे नक्षत्र असणार आहे 10 सप्टेंबरला मंगळवारी रात्री 8:02 पर्यंत. म्हणजेच मंगळवारी आपल्याला अनुराधा नक्षत्रावरती गौराई आत घ्यायच्या आहेत. शक्यतो बऱ्याच घरांमध्ये 4च्या पुढे म्हणजे 4 ते 7 मध्ये गौरी आवाहन हे केले जाते. तर मंगळवारी आपल्याला अशा पद्धतीने या शुभ मुहूर्तामध्ये 8च्या आधी गौराईंचे आवाहन करायचे आहे, म्हणजेच गौरी घरामध्ये घ्यायचे आहेत. त्याचबरोबर 11 सप्टेंबरला बुधवारी सूर्योदयापासून संध्याकाळी 6:27 गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. या वेळेमध्येच आपल्याला गौरी पूजन करून घ्यायचे आहे आणि गौरी पूजना दिवशीच आपल्याला शुभ मुहूर्तामध्ये 5 सवासणींना बोलवून त्यांना हळदी कुंकूही द्यायचे आहे. रात्री 9:51 गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्येच आपल्याला गौराईंचे विसर्जन विधिवतपणे करायचे आहे. गौराई विसर्जना दिवशी आधी सांगितल्याप्रमाणे कानोले, दूध, गोडाचा पदार्थ आणि त्याचबरोबर दही धपाट्यांचा नैवेद्य दाखवून गौराईंचे विसर्जन हे आपल्याला करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे या वर्षीचे गौरी आवाहन, गौरी पूजन, गौरी विसर्जन कोणत्या शुभ मुहूर्तामध्ये करायचे आहे हे सर्वांना कळेल आणि अनेकांचे अनेक प्रश्न गौरी आवाहनाविषयीचे दूर होतील. सर्वांना गणेशोत्सवाच्या आणि ज्येष्ठा गौरी आगमनाच्या खूप खूप भरभरून शुभेच्छा.